डांगी प्रजातीच्या 5 गटातील विजेते बैल
फक्त असं आहे, असं पाहिजे होतं ना, असं आहे.
नाही बरोबर आहे. आधार 2 दात 4 दात 6 दात.
थोडे मोकळे करा ना, उभे मोकळे राहू द्या, उभे मोकळा राहू द्या.
अतिशय सुंदर आकर्षक बांधा असलेले आहेत. खरोखरच या पाचही बैलांमधून एक चॅम्पियन बैल निवडणे हे अतिशय कठोर काम असणार आहे. सर्वांनी शांततेत हा महत्वपूर्ण खरंच कौतुकास्पद आहे त्यांचं काम की त्यांनी एवढे उमदे बैल घडवले आहेत.
त्याच्या कष्टाने मोहरते माती, त्याच्या कष्टाने मोहरते माती, आणि तेव्हाच कंसात भरतात मोती, तेव्हाच कंसात भरतात मोती.
अभ्यास करून व विचार करून त्यांना निर्णय घ्यावा लागलेला आहे, कारण स्पर्धा आहे आणि स्पर्धा म्हटली की एक जण विजयी विजेता असतो. आपल्या समोरील सर्व बैल अतिशय आकर्षक आणि उमदे आहेत.
परंतु स्पर्धेचे काही नियम असल्यामुळे त्या नियमांना धरून आपल्याला चालणे भाग आहे. म्हणूनच आपण या सर्व गटातील प्रथम विजेत्या बैलांपैकी एक बैल प्रदर्शनाचा चॅम्पियन म्हणून निवडतो व ते जाहीर करण्यासाठी मी आदरणीय सरांना विनंती करते.
हॅलो, आपल्या इगतपुरी तालुक्याचा वैभव असलेला हा डांगी वळू या ठिकाणी आपल्या समोर आहेत. आपल्या डोळ्यांचा पारणं फेडणारे असे हे उमदे जनावर आपल्या सगळ्यांच्या नजरेमध्ये भरणार आहेत. या सर्व मालकांचं मी सगळ्यांच्या वतीने अभिनंदन करेन की त्यांनी आपल्या डांगी वळूंची अतिशय जीवापाड निगा त्यांनी ठेवलेली आहे. त्यांचं अतिशय चांगल्या पद्धतीने संगोपन केलेलं आहे आणि हीच आपल्या सर्वांची श्रीमंती आपण जपलेली आहे. सगळ्यांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि परीक्षकांनी ज्या अनुषंगाने परीक्षणाचे जे नियमावली राखून आणि प्रथम क्रमांकाची निवड या ठिकाणी केलेली आहे, त्यांनी दिलेल्या निवडीचा निकाल मी आपल्या समोर या ठिकाणी घोषित करतो. आजच्या मोगरे गावामध्ये संपन्न होणाऱ्या या प्रदर्शनामध्ये चॅम्पियन म्हणून प्रथम क्रमांकाचा बहुमान ज्यांनी मिळवला आहे त्याचं नाव या ठिकाणी मी घोषित करतो. चॅम्पियन म्हणून बहुमान मिळवलेले माननीय श्री भाऊसाहेब कचरू भोसले, राहणार धामणी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक यांनी 8 दाती हा चॅम्पियन आपल्या प्रथम क्रमांकासाठी त्यांनी प्रथम क्रमांकाचा बहुमान या ठिकाणी मिळवलेला आहे. मी विजेत्या शेतकरी बांधवाचा या ठिकाणी मनपूर्वक स्वागताच्या वतीने प्रगतशील शेतकरी भाऊसाहेब कचरू भोसले, राहणार धामणी यांचा हा वळू या ठिकाणी चॅम्पियन ठरलेला आहे. विजेत्या शेतकऱ्याचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन, त्यांना धन्यवाद, त्यांचं स्वागत. आणि ज्या ज्या बंधूंनी या ठिकाणी आपले उमदे चॅम्पियन वळू या ठिकाणी आणले होते त्याही सर्व बांधवांचं, पशुपालकांचं प्रदर्शन कमिटीच्या वतीने, गावाच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत.
तुकाराम भाऊ पुढे. तुकाराम पुढे.
नवीन सर त्या बाजूला.
समीर गेले.
सुवर्ण संधी पुन्हा एकदा अशा सुंदर अशा प्रदर्शनाचा लाभ आपल्या सर्वांना भेटणार आहे. समस्त गावकरी मंडळी, मौजा धामणी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक येथे देखील पंचायत समिती इगतपुरी आणि पशु संवर्धन विभाग जिल्हा परिषद नाशिक यांच्या संयुक्त विद्यमान रविवार दिनांक 2/3/2025 रोजी सकाळी 11 वाजता संपन्न होईल. तरीही संपन्न होणाऱ्या समस्त गावकरी मंडळी आपण सर्वांनी उपस्थित राहून त्या प्रदर्शनाची शोभा वाढवावी. आणि हैदराबादी बोकड 1 वर्षाचा या ठिकाणी दाखल झालेला आहे. पशुसंवर्धन विभागाचे डॉक्टर सन्मान्य डॉक्टर वतीने डॉक्टर संजयजी शिंदे यांचं मनपूर्वक स्वागत करतो. त्याचप्रमाणे सोमज येथील रमेश पांडुरंग कुंदे क्षण टिपणारे देवराम भाऊ गवारी यांचं कमिटीच्या वतीने मनपूर्वक स्वागत, त्यांना धन्यवाद. आणि त्याचप्रमाणे Devram Gawari यांनी 2 दिवस अतिशय सुंदर असा छायाचित्रण या ठिकाणी केलेलं आहे, फोटोशूट केलेलं आहे, शूटिंग केलेले आहे. हे त्यांच्या YouTube चॅनलला आपल्याला सविस्तर वृत्तांत आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यासाठी त्यांच्या YouTube चॅनलला अवश्य भेट द्या आणि आपल्या आठवणींना उजाळा द्या. धन्यवाद.
करतो. काँग्रेसचे नेते रामदास पाटील धांडे यांचं देखील मनपूर्वक स्वागत करतो. त्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. मोगरे गावातील तुकाराम वामन जाकेरे यांचाही बोकड या ठिकाणी प्रदर्शनामध्ये दाखल झाला. गावठी बोकड या ठिकाणी प्रदर्शनामध्ये दाखल होऊन उत्स्फूर्तपणे त्यांनी सहभाग नोंदवला, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद, त्यांचं स्वागत. त्याचप्रमाणे सोमज येथील संजय नामदेव कुंदे यांचाही हायपॅड जातीचा पांढऱ्या कलरचा बोकड आणि हैदराबादी 1 वर्षाचा बोकड त्यांनी प्रदर्शनामध्ये आणून त्यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला, त्यांचा सुद्धा मनपूर्वक सहभाग.
इकडे उभे.
सर उभे राहा ना, फोटो घ्यायचे सगळे.
मान वर करा.
Devram भाऊ, दोघं असे बावड्या असा क्रॉस का
चला राव इकडे बा.
नेते दादा नाही आला.
वासाळीला नव्हते.
पहिल्यांदा एवढ्या लवकर कार्यक्रम.
अतिशय स्तुत्य उपक्रम या ठिकाणी मोगरे गावाने, ग्रामपंचायतने आणि प्रदर्शन कमिटीने या ठिकाणी साध्य केलेला आहे. कालचाही शुभारंभ अतिशय धूमधडाक्यामध्ये, आनंदाच्या वातावरणामध्ये आणि लोकसहभागातून अनेक शेती पूरक व्यवसाय करणारे खेळणेवाले, हॉटेलवाले, व्यवसायाचा या कार्यक्रमाचं आखीव रेखीव नियोजन, भरीव नियोजन या ठिकाणी आपल्याला दिसून आले. सर्वांनी शिस्तीचं पालन केलं. या ठिकाणी जी.